राहे सांभाळीत, मागे पुढे उभा राहे सांभाळीत. आलिया गादा निवाराया, आलिया गादा निवाराया. पडिये देह भाव पुरवी वासना, पडिये देह भाव पुरवी वासना, पडिये देह भाव पुरवी वासना, पडिये देह भाव. तुमच्या कामी जो येणार आहे त्याचं नाव देव आहे. मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आली आगाध निवाराया. तुमची मावस बहीण, तुमची आतू बहीण, तुमची चुलत बहीण समजा एका ताटात जेवणाऱ्या दोघी दोघी तिघी तुम्ही बहिणी असाल आणि एक जण त्यातली बिमार पडा, वरुडले दवाखान्यात भरती व्हा, इले नेलं पाठवा, हे तुमच्या भेटीली एका ताटात जेवणारी बाई. कशी आहे तब्येत? समजलं बिचारे म्हणून आली मी. हा हा, जेव जेवत जाय, जेवत जाय, हिंमत ठेव, काहीच नाही बिघडत. डब्बा नाही आणला म्हणा म्या, तू तू जेवत जाय, शेप खात जाय, अंगूर खात जाय, म्या काही नाही आणलं म्हणा, खातं का नाही खात म्हटलं. हा, तब्येतची काळजी घे, हिंमत ठेव, तुला काहीच नाही होत. पैसे किती काही लागो, इथे येण्यामध्ये नागपूरला भरती होतो, पैशाचा विचार करू नको, महापैसे काही आहे नाही म्हणा म्हणून सांगून राहिले. इथं इथल्या दुरून पाहिजे ते अशी मग सांगते चालतो मी, मला की बिचार दवाखान्याचा वासही सहन नाही होत. कसं करता गणगोताचं?
बहीण कुणाचे, भाऊ कुणाचे, कोण कुणाचे सगळे सोयरे.
चा बाजार प्राण्यावायचा बाजार. बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे. मेल्या मागे सर्व राहती, तुटती ना धागे दोरे. प्राण्या मायेचा बाजार. किंवा कोणाचे मायबाप, कोणाचे गणगोत, मृगजळ.
रोत जाईल रया. मग काय करा महाराज? मग गणगोताच राहा लागते. प्रपंची असावे असूनी नसावे. पक्षी अंगणी उतरती ते का गुंतूनी राहती, मग तैसे असावे संसारी. पाण्यात नाव असावी पण नावेत पाणी नसावं. मग याच्याकरता काय महाराज? परमार्थ करता करता बस प्रपंच वसरो. थोडा वेळ काढा. सांगू मग आता काही काही लोक आपल्याला गैरे देते, आता गेलोच पाहिजे का, देव आहेच काय. हे जे लोक असतात ना यांना कोणत्या प्रकारचं ज्ञान नसते, काही वाचत नाही, संत दर्शन नाही, देवाचं दर्शन नाही, प्रार्थना नाही, ध्यान नाही, काही चिंतन नाही आहे, रिकामे असतात. रातच्या होका कामाचा घ्यायचा आणि सकाळी जायचंच नाही. सांगून द्यायचं माझी तब्येत बरोबर नाही बा, माझ्या काही जमत नाही, लागलं तर शंभरी रातचीच घेऊन घ्यायची उसनी ॲडव्हान्स म्हणून, उद्या येतो बा कामाला दे शंभरी. आणि सकाळी जायचंच नाही. रिकामे लोक बसते मग गोठ्यावर, रिकामी घागर असते. रिकामी तुम्ही घागर म्हणता का घडली म्हणता? घडली मै माई घडलीच म्हणे, मै आमची घडली होती म्हणा. रिकामी घागर असते आणि रिकाम्या घागरीत आपण पाणी टाकतो. आणि घागरीत पाणी टाकलं आपण रिकाम्या घागरीत का घागर वाजते ते भर भक भक बुडू बुडू बुडू, भर भक भक बुडू बुडू बुडू, ते घागर बळबळ बळबळ म्हणजे बुडबुड वाजते, कारण घागर रिकामी आहे. जेव्हा ते घागर भरते मग वरून किती काही पाणी टाका ते घागर वाजत नाही, समजून जा घागर भरली, वाजणं बंद झालं. सैदाच्या माशा असते, मधमाशा अशा वरून जात असतात, सू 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 आवाज करतात, फुर्र सू अशा करते. मग दोन चार लोक खाली उभे असते, मग ते एकामेकाला विचारते काय बरे हे, म्हणजे सैदाच्या मोहाच्या माशा म्हणल्या का, कुठं चालल्या असन रे ह्या? दुसरा बोलला पाणी पिऊन आल्या असन किंवा पाणी प्यायला चालले असन, अशा करते, अंदाज लावते. त्या माशा सू सू आवाज काऊन करून राहिल्या? त्या माशा मोकाट आहे म्हणजे सू सू आवाज करतात. जेव्हा ती माशी फुलावर बसते आणि फुलातला मकरंद चाकते आणि त्यामध्ये त्या माशी रममाण होते, तेव्हा त्या माशीचा आवाज आपोआपच बंद होते. असे समाज माणसं माणसं हे लोक समाज जोपर्यंत ब्रह्मरसाकडे वळणार नाही, दत्तगिरी महाराजच्या मंदिरात येणार नाही, रस आत्मसात करणार नाही, तोपर्यंत याची बकबक बंद होणार नाही. कणकीची पुरी लाटली आणि तेलात सोडली, तपल्या तेलात सोडली, ते पुरी वाजते टाकल्याबरोबर सुर्र अशी आवाज करते. आणि जेव्हा ते पुरी शिजते, परिपक्व होते आणि मग ते फुगून अशी तेलावर तरंगते, मग त्या आवाज आपोआप बंद होते. समजून जाऊ पुरी शिजली म्हणजे परिपक्व झाली. अशी समाज जोपर्यंत परिपक्वता येणार नाही तोपर्यंत समाज बदलणार नाही. माणसं वगैरे तुम्ही देवाचा विरोध करता, देव नाही असे म्हणता, पण संत सांगतात देव आहे. आमचा विश्वास संतावर आहे आणि त्या देवाच्या प्राप्ती करता एकच काम करा, प्रपंच वसरो. दुसरा मुद्दा असा, चित्त तुझे पायी मुरो, चित्त तुझे पायी मुरो.
चित्त तुझे
प्रपंच अवतार, प्रपंच अवतार, चित्त तुझे पायी मुरा, चित्त तुझे पायी मुरा, चित्त तुझे पायी मुरा, ऐसे करीगा पांडुरंगा,
ऐसे करिगा. दुसरा मुद्दा, चित्त तुझे पायी मुरो. दत्तगिरी महाराजचे नतमस्तक व्हा आणि चित्त समर्पण करा. चित्त आणि मन हे सारख्या प्रमाणात आहे. जसं मन चंचल आहे असं चित्तही चंचल आहे. कधी मन करते कीर्तनात जा, कधी मन करते भागवतात जा, कधी निघायला लागली कधी मन करते जाऊ दे बाई जागरण नाही फालतू काम नाही करत नाही जा, उद्या ते कापसाला सकाळी लागते राहू दे, असं होते. चित्त, मन, बुद्धी आणि चित्त आणि अहंकार असे अंतकरणाचे चार भाग आहे. त्यापैकी चित्त फार महत्वाचं झालेलं आहे. घडी घडी म्हणे तुझे नाम जपावे, मग केव्हा चित्त स्थिर ठेवून या चरण पहावे. चित्ती नाही आस त्याचा पांडुरंग दास. हरीने माझे हरिले चित्त आणि भार वित्त. एकदा चित्त स्थिर झालं तर चित्तातून काय होते महाराज? लौकिकाचा त्याग होतो आणि अलौकिक आनंद प्राप्त होतो. लौकिक म्हणजे काय? लौकिक म्हणजे हे प्रपंच आपला. त्या गोपिका जशा बाजारला गेल्या होत्या, त्यांना दही विकायचं होतं पण त्यांचं दही विकलं नाही. गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या. कारण काय होतं? हरिने माझे हरले चित्त. जोपर्यंत चित्ताला स्थिरता येणार नाही तोपर्यंत तुमचा आमचा उद्धार होणार नाही. म्हणून चित्त तुझ्या पायी बरोबर. मग तुकाराम महाराज असो, संत कोणतेही असो, हे त्यांच्या चित्तामध्ये कोणत्याही प्रकारची आसक्ती शिल्लक राहिलेली नाही, त्याचं नाव संत. दत्तगिरी महाराज संत. संताला काही जगात नुपर नाही आहे. संत बरेच आहे आता. काही संत जेलातही जाऊन राहिले, अधिकही दाही जाणार आहे. आम्ही दोन चार जण राहणार राहिलो तो राहिलो समजा. काय काय संत वय रे,
पोटासाठी संत झाले कलित बहुत,
झाले कलित बहुत, झाले कलित बहुत, हो पोटासाठी संत झाले कलित बहुत. संताला काही नोकर नाही आहे. जाणत्या होता दाढी वाढवली, माळ घातली, भगवे कपडे घातले, चिमटा हाती घेतला. अलख निरंजन. तू इंजन पाहिलं कोण्या रोड नाही तर एकदा जर इंजन त्या रोडच्या खाली उतरला का पकडला का जेला? काय संत होय? हा, सद्गुरू समर्थ गजानन महाराज यांनाही पोलीसनं पकडलं होतं. पोलीसनं पकडलं होतं रेल्वे स्टेशनवर शेगावच्या. गजानन महाराज लग्न अवस्थेमध्ये, दिगंबर अवस्था आहे, शेगावच्या स्टेशनवर आहे. बायाच्या डब्या डब्यामध्ये घुसले गेले आणि गाडी जमतेम येऊन राहिली होती समजा असं म्हणा. आणि गजानन महाराज प्लॅटफॉर्म उभे आहे, अलाउसिंग होऊन राहिली. कृपया ध्यान दे, शेगाव स्टेशन पर आपका स्वागत है. Two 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 nine six seven eight Nagpur से मुंबई जाने वाली गाड़ी कुछ ही समय में प्लेटफॉर्म एक पर आ रही है. Attention please. Maharaj उभे थे, गाडी आली, गाडी उभी राहिली. हे सुरू आहे प्रपा ये कृपया ध्यान दे, शेगाव स्टेशन पर आपका स्वागत है. Two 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 nine six seven eight Nagpur से मुंबई जाने वाली गाड़ी प्लेटफॉर्म एक पर खड़ी है, कुछ ही समय में निकलने को तैयार है. अटेंशन प्लीज, यात्री ध्यान दे. गाडी उभी राहिली आणि गजानन महाराज डायरेक्ट कुठे गेले? बायाच्या डब्यामध्ये शिरले. पाहिजे आता बाया ओरडल्या, बचाव! लगेच पोलीस गेले, विचारलं क्या हो गया? ये देखो ये साधु हमारे डब्बे में घुस गया, हम सब बाई घबरा गई. सब बाई लोग म्हणना हिंदी आपली हिंदी साधी हिंदी आहे का आपली? आता महिला त्यात महिला जमत नाही इथे हिंदीत, काय करावं त्याचं आता? हम सब घबरा गए, देखो ये साधू को पकडो. पोलीस गेले गजानन महाराज पाहिजे का कुठं जायचं आहे? गण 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 आता बोते, उतर खाली हल गण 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 आता बोते. काय नाव आहे? गण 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 आता बोते. तो डब्बा बायाचा होता ना, गण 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 आता बोते. एकच भजन सुरू आहे, गण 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 आता बोते. बाकी लोक विचारते काय साहेब कोणा मागं लागले तुम्ही? तो साधू आहे, संत आहे, एकच भजन सुरू आहे, गण गण गणात बोते. तुम्ही काय विचारता लक्षात नाही आहे. स्त्री आणि पुरुष त्यांच्यामध्ये भेद शिल्लक नाही अय, कारण विषयाची वासना मेली, मोह माया भावना गेली, ब्रह्मानंदी टाळी वाजवली, आता उरला एक गोविंद तुझ्या स्वरूपी सदा एकच भजन सुरुवात आहे आणि चित्ती कोणत्याही प्रकारची आसक्ती शिल्लक नाही.
आनंद.
त्याचं नाव दत्तगिरी महाराज आणि गजानन महाराज. साधे संत होते पहिले, आता संत तसे राहिले का? आज गजानन महाराजचा प्रकट सप्ताह सुरुवात आहे. साधे होते गजानन बाबा. लहानसा प्रसंग सांगतो, संत कसे असतात. जानरावजी देशमुख बिमार पडले. कोण? जानराव देशमुख. त्या कथेमध्ये, त्या ग्रंथामध्ये गजानन महाराजच्या बिमार पडले आणि लागला खरखरा.
मम्मी व मम्मी व पप्पाले नेऊ काय व नागपूर दवाखान्यात हो, दोन एक लाख लागते म्हणे, एकरभर वावर विकतो. माय म्हणे मॅट झाला काय, काय नेऊन राहिला वावर विकशील तर मग तुला भीक मागशील काय? जाऊ दे, त्याचं वय झालं, मरू दे मरण तर कोणी येईन तर सांगतो आम्हाला न्यायला तयार आहे, पण डॉक्टर लोक म्हणते आणू नका. मग कोणतरी सांगत गेलं, आता पागलपणा करू नको, आपल्या गावात कोणतरी योगी आलेला आहे, योगी आलेला आहे, त्याच्यापर्यंत जाऊन पाय. तो पोरगा उठला आणि गजानन महाराज पाशी गेला, बाबा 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 माझ्या बाबा तब्येत जास्त खराब आहे, आणि चलता काय माझ्या घरी? मग तुझ्या घरी काय येऊ रे मी, त्या बापाला आण नाही इथं, म्हणजे तब्येत जास्त आहे बाबाची, खरं खरं लागलेलं आहे. मग एक काम कर, त्या बापाच्या अंगावून एक गिलास पाणी उतरून घेऊन ये. पोरगं घरी आलं, बापाच्या अंगावून एक गिलास पाणी उतरवलं आणि गजानन महाराजपाशी घेऊन गेलं. गजानन महाराज ते पाणी घेतलं आणि फुका मार दोन चार, गण गण गणा हात बोते, गण गण गणा हात बोते, फुका मारल्या आणि सांगितलं पोराले दोन दोन चमचे पाच त्या बापाले, दोन दोन चमचे पाच, दोन दोन चमचे पाचाचे प्रयत्न केले. पोरगा घरी आला, बाबा आ करा, दोन चमचे पहिले पाजले, दोन चमच्यात काय झालं, अर्ध्या तासानं खरखरा बंद झाला, बंद झालं. बुढी म्हणे जमते बाबू, जमते रे. दुसरे दोन चमचे पाजले, जानराव देशमुख उठून बसले आणि म्हणे मला उठून बसवा, तका लावला. तिसरे दोन चमचे पाजले तर जानराव देशमुख म्हणायला लागले काही खायला आहे काय? बुढी म्हणे माया आम्ही स्वयंपाक केला, आमच्या पुरता केला, तुम्ही खाता म्हणून आम्हाला माहीत थोडी आहे काही. चौथे दोन चमचे पाजले, जानराव देशमुख स्वतः उठले आणि चालत चालत गजानन महाराजपर्यंत पैदल गेले. हे ताकद गजानन महाराजमध्ये होती. काही काही लोक आम्हाला विचारले, तुमच्यात तुमच्यात कोणता पावर आहे म्हणे, मले म्हणे एकदम तुमच्यात कोणता पावर आहे म्हणे. मी म्हटलं मले पावर दाखवायला नको लो, आम्ही म्हटलं साध्या पावरचे माणसं नाही आहे, आम्ही देवाचं नाव नेहमी घेतो म्हटलं, आमचे देवावर विश्वास आहे, मग आम्ही पावर दाखवत नाही म्हटलं कोणाले. मग तो म्हणे काऊन म्हणे, मी म्हटलं मग नुकसान नाही व्हावं कोणाचं म्हणून. त्या बाप जर बिमार असेल म्हटलं तर त्याच्या अंगावून एक गिलास पाणी उतरून घेऊन ये, आज म्हटलं उतरून पाणी एक गिलास, आणि पाय मी मंत्र मारतो म्हटलं. त्या बापाच्या अंगावून एक ग्लास पाणी उतरून घेऊन ये म्हटलं, बिमार असेल तर मी फुका मारतो म्हटलं. आणि त्या बापाला दोन दोन चमचे पाच, पहिल्या दोन चमच्यात मी मेला तर माझं नाव बदलून देतो, खतम दिसू दिन तर भळ बांधतो कधी. काय बरोबर आहे. म्हणून आजही गजानन बाबाच्या समाधी दर्शन आपण घेतलं तर जीवाला आराम पडते. दत्तगिरी महाराजपाशी आलो, संजीवन समाधी आहे, म्हणजे समाधी अजूनही जागृत आहे. त्या समाधीला कान जर लावला, तुमची श्रद्धा असली तर रामकृष्ण हरी आवाज आताही ऐकू येतो दत्तगिरी समाधीपाशी. हे ताकद समाधीमध्ये आहे, सुंदर प्रमाण आहे. म्हणून लावा अंगारा, म्हणून लावा अंगारा, सामर्थ्याने गजाननाच्या संकट जाईल मागाला. गणगण गणात बोले, गण गण गणात बोले, गण गण गणात बोले. म्हणून संत फार महत्वाचे आहे. विषय शिल्लक नाही. विषयी विसर पडिला निशेष, अंगी ब्रह्मरस ठसावला. ज्या चित्ताला स्थिरता आली, ब्रह्मरसाचं अय ब्रह्मरस प्राशन करून राहिले, आत्म अनुभूती आली आणि जे जे आता बोललो ते ते सत्य होणे आहे. म्हणजे ब्रह्मरस तुम्हाला घ्यायचा आहे आणि ब्रह्मरसाचं वाटप आमचे आदरणीय पंकज महाराज सहा दिवसापासून सतत करून राहिलेले आहे. विषयाचा त्याग करा, थोडाफार तरी करा. विषय कशाला म्हणतात महाराज? पाच विषय आहे: शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध. शिल्लक नाही म्हणजे काय? ज्वारी शेतामध्ये फेकली, पाणी वलवलं, आठ दिवसानं पाहायला गेलो त्याला शेष येते. पण ज्वारीच्या लाया भाजल्या आणि त्याला शेतात फेकल्या त्याला शेष येणार नाही. धान शेतात फेकला, पाणी वलवलं, त्याला शेष येते. पण उकळलेला भात फेकला आणि पाणी वलवलं, शेष येणार नाही. संत म्हणतात आमच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा विषय शिल्लक राहिलेला नाही, कारण आमचं आता चित्त स्थिर झालेलं आहे. चित्ती नाही असं. दुसरा मुद्दा आपण बघूया. चित्ती नाही असं, त्याचा पांडुरंग दास. दुसरा मुद्दा असा, कोणती आसक्ती राहिलेली नाही. मग तुमच्या आमच्या जीवनामध्ये थोडीफार तरी परमात्म्याबद्दल आवड निर्माण असावी, ती आवड प्राप्त करावी. चित्त तुझे पायी मुरो. एकदा चित्ताला स्थिरता आली रे आली, जमलं तुमचं काम. परंतु कसं आहे, हा ब्रह्मरस तुम्हाला घ्यायचा आहे. कुठे मिळतो ब्रह्मरस महाराज? दुकान आहे का ब्रह्मरसाचे कुठे कुठे लावलेले? लो लोणी लोणीला आहे का ब्रह्मरस दुकान ब्रह्मरसाचं? नाही. वरुडला आहे का दुकान ब्रह्मरसाचं? नाही. मग कुठे आहे महाराज? दत्तगीर महाराजच्या या दुकानामध्ये ब्रह्मरस मिळतो आहे.
घातला दुकान, घातला दुकान,
ओ घातला दुकान, हा घातला
देती आली आसीना, देती आली आसीना, संत उदार, संत उदार उदार.
घातला. हे दुकान आहे, संत दरबार आहे हा. या दु संत दुकानामध्ये या, इथला ब्रह्मरस घ्या, तो ब्रह्म आत्मसात करा. पण पथ्य सांभाळा, रोग बरा होईल. पथ्य सांभाळणार नाही, रोग वाढल्याशिवाय राहणार नाही. डॉक्टरकडे पेशंट गेला, म्हणजे महाराज मला हैद्या झालेला आहे. डॉक्टर म्हणजे तुला हैद्या रोग झाला गोष्ट खरी, मी तुला आयुर्वेदिक औषध देतो, पण या औषधवर आंबट तिखट तेलकट खाता येणार नाही, आणि हे जर खाशील तर सुजून मेल्याशिवाय राहशील नाही. त्याने हो हो केलं आणि औषध घेतलं आणि बसस्टॉपवर गेला, आलूमोठे खायला लागला आणि मेला हराम मोतीनं. ब्रह्मरस घेतला तर पथ्य सांभाळणं फार महत्त्वाची आहे. आणि बरेच लोक पथ्य सांभाळत नाही. अजूनही काही काही लोक भक्ती करून राहिले, देवळात जाऊन राहिले, राम राम करून राहिले, पण परिणाम दिसत नाही, कारण पथ्य सांभाळत.
नाही. साधा आहे काय भक्ती करणं? भक्ती कठीण सुळावरील पोळी. विषय पाहिजे आपला कोणता होता? ब्रह्मरोजभर बार तीन आहे. एका बारचं नाव बियर बार आहे, एका बारचं नाव संत दरबार आहे, एका बारचं नाव घरबार आहे. बियर बारच्या भीतीवर मांडलं असते गंगासागर बार बार, बियर बार एक बार. बढाइये कदम जगाइये हौसला, असं बोर्ड असते. बढाइये कदम जगाइये हौसला, अंदर घुसला टेबलवर बसला, खिसा खसला मॅट, गाडी निंबाखाली पायते बाबुई खाली, घर पश्चिमेकडे चालला पूर्वेकडे, काही सुचत नाही, मॅट झाला आता. मग त्याचे भजन, दाखवा दाखवा घर माझे मला, काय सांगू तुला जास्त झाली मला दाखवा. कोणते लोक कुठं भजन म्हणे याचाही नियम नाही.